जसं आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला किडींचा प्रादुर्भाव हा कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, या सर्व पिकांवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात आढळून येतो. कापूस पिकामधली गुलाबी बोंडअळी असेल, सोयाबीन पिकावरची पाने खाणारी अळी असेल किंवा मका पिकामधील लष्करी अळी असेल, या सगळ्या अळ्या ह्या मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये वाढण्याची शक्यता आपल्याला, कारण या अळ्यांची जी पतंग अवस्था असते ती पतंग अवस्था रात्रीच्या वेळेस ऍक्टिव्ह असते किंवा रात्रीच्या वेळेस तिचा संसर्ग मोठ्या प्रमाणात होत असतो आणि हे पतंग रात्री मिलन करून अंडे देण्याचं काम हे करत असतात. सध्या येणाऱ्या पोळ्याच्या काल कालावधीमध्ये किंवा पोळ्याच्या अमावस्येच्या वेळेस आपल्याला त्यांना सर्वात जास्त मोठी रात्र लागून येते, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये हे पतंगांचं मिलन होतं आणि त्या पतंगांच्या अंडे घालण्याची क्षमता देखील वाढून येते किंवा लांबपर्यंत यांचा संसर्ग होतो. त्यामुळे आपल्याला या किडींची जर प्रतिबंधात्मक किंवा या किडींची जर आपल्याला रोकथाम करायची असेल तर त्यावेळेस आपल्याला सध्या अमावस्येच्या दोन दिवस आधीपासून जी जैविक औषधं आहेत, निंबोळी अर्क असेल, दशपर्णी अर्क असेल किंवा एखादं सौम्य कीटकनाशक असेल, याची जर अंडेनाशकाची जर आपण फवारणी करून घेतली तर आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये या किडींचा प्रादुर्भाव कमी करण्यामध्ये आपल्याला मदत होते आणि यांच्यामुळे होणारं नुकसान आपल्याला टाळता येऊ शकतं. त्यामुळे मी सगळ्या शेतकरी बांधवांना आवाहन करेल की येणाऱ्या पोळ्याच्या अमावस्येला आपण थोडंसं जागृत राहून अमावस्येच्या दोन दिवस आधीपासून जर आपण कीटकनाशकांची फवारणी करून घेतली तर नक्कीच आपल्याला भविष्यात या किडींमुळे गुलाबी बोंडअळी असेल, लष्करी अळी असेल, पाने खाणारी अळी असेल, या सगळ्या अळीवर्गीय पतंगवर्गीय किडींपासून आपल्याला संरक्षण करून घेता येईल. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला ज्या लोकांनी सापळे किंवा कामगंध सापळे लावले नसतील त्यांनी कामगंध जरी सापळे लावले तरी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कामगंध सापळे असतील किंवा मग प्रकाश सापळे जरी लावले तरी या सापळ्याच्या माध्यमातून या मोठ्या प्रमाणात या किडींच्या पतंगांना देखील आपण अटकाव करू शकतो. तर सापळे लावून देखील आपण या किडींना थांबवण्यासाठी उपाययोजना कराव्यात. धन्यवाद.